साधारण 6व्या शतकात दगडात कोरलेल्या दोन प्रचंड बुद्धमूर्त्या येथे उभ्या करण्यात आल्या होत्या. हे मुळात एक बौद्ध तीर्थस्थान आणि शिक्षण केंद्र होतं, जिथे विविध देशांतील भिक्षू आणि साधक शिक्षणासाठी येत असत. बुद्धांची जी मोठी मूर्ती होती तिला सोल सोल बुद्धा या नावाने ओळखलं जायचं. त्या मूर्तीची उंची जवळपास 55 मीटर म्हणजे 180 फूट एवढी होती. आणि दुसरी जी छोटी मूर्ती होती त्या मूर्तीला शहामामा बुद्धा असं म्हटलं जायचं. त्या मूर्तीची उंची जवळपास 38 मीटर म्हणजे 125 फूट इतकी होती. या दोन्ही मूर्ती खडकात कोरून तयार करण्यात आल्या होत्या. मूर्तींच्या भोवती असंख्य बौद्ध विहार, गुहा, भित्तिचित्रे आणि शिल्प कोरलेली होती. या मूर्ती गांधार शैलीमध्ये कोरल्या गेलेल्या होत्या. गांधार शैली ही भारतीय व ग्रीक रोमन शैलीचा एक संगम होती.
सलाम सलाम. <laughs> हा जो पूर्ण लँडस्केप आहे ना, हा खूप जास्त सुंदर आहे आणि जबरदस्त दिसतोय. चला थोडंसं इथल्या लोकांसोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. इथे काही लोक मला दिसत आहेत, तर त्या लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करूया.
मूर्ती कोरण्याच्या कालखंडात 5व्या ते 6व्या शतकामध्ये अफगाणिस्तान एक बौद्ध धर्मीय केंद्र होता.